नमस्कार मंडळी, सात्विक सुगरणमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अख्ख्या गव्हाची पारंपरिक अशी खीर. रात्री मी एक वाटी गहू स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवले होते. सकाळी तो गहू घेतला आणि मिक्सरमध्ये जाडसर वाटून बाजूला ठेवते. आता कुकरमध्ये एक चमचा तूप गरम करून घेते. त्यात मी थोडे सुक्या खोबऱ्याचे काप टाकून छान सुवास येईपर्यंत ते परतून घेते. किती सुंदर सुवास येतो. ते छान परतले की त्यात बदाम, काजू आणि बेदाणे टाकून हलके परतून घेऊ. आता या सुवासिक मिश्रणामध्ये मी टाकते वाटलेले गहू आणि थोडंसं तूप घालते. यानंतर टाकते एक वाटी ओले खोबरे आणि छान परतून घेऊ. आणि पाऊण कप गूळ. गूळ घातल्यामुळे खिरीला गोडसर उबदारपणा मिळतो. त्यात अर्धा चमचा वेलची पावडर घालून छान परतवून घेऊ. गोडाच्या पदार्थात थोडे मीठ टाकले की तो पदार्थ अजून छान होतो. आता त्यात 2 वाट्या पाणी टाकू आणि छान ढवळून घेऊ. कुकर थंड झाला तेव्हा उघडून पाहिलं तर मिश्रण घट्टसर झाले होते. मग त्यात पुन्हा 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध टाकू. शेवटी दूध घातल्याने खीर छान क्रीमी होते. हे रेडी मिश्रण एकसंघ करू आणि 2 शिट्ट्या काढू.
आणि बघा, आता आपली अख्ख्या गव्हाची खीर तयार. हलकं दाटसर टेक्स्चर, गुळाचा गोडसर सुवास आणि नटची कुरकुरीत चव. काय सांगू मंडळी, हा एकच घास अगदी मन तृप्त करून जातो. अशी झाली आपली अख्ख्या गव्हाची खीर. कशी वाटली खीर? कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.